आज मी तुम्हाला दाखवणार आहे तळणीचे 8 ते 10 दिवस टिकणारे खुसखुशीत असे तळणीचे मोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
आपले मोदक वरून अगदी खुसखुशीत आणि आतून अगदी सॉफ्ट आणि चव तर न विसरणारी असे आपले मोदक बनणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 3 टेबलस्पून मी रवा घेतलेला आहे, चिमूटभर मीठ मिक्स करून घ्यायचे सगळे जिन्नस आपल्याला. आणि या तूप गरम करून घेतलेले आहे, कडकडीत तूप गरम करून घ्यायचं आहे. 3 टेबलस्पून मी तूप यात घातलेलं आहे आणि बघा तूपसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आणि बघा त्याची अशी मुठी मुठी बनायला पाहिजे, इतपत आपल्याला यात मोहन घालायचं आहे आणि यामुळेच आपले मोदक खुसखुशीत बनणार आहेत. थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण जसे चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं नरम मळलं आहे मी, मीडियम मळायचं आहे पीठ आपल्याला. आणि तुपाने आता चांगलं मळून घेतलेलं आहे मी आणि 10 ते 15 मिनटं रेस्टसाठी ठेवलेलं आहे. आता आपण आतलं सारण बनवून घेऊया. यासाठी मी गूळ कापून घेतलेला आहे. कढईत 1 टेबलस्पून तूप, 2 वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं मस्त भाजून घेणार आहोत आपण आणि मिक्स करतच राहायचं आहे. खोबऱ्याचं आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे, इतपत आपल्याला भाजायचं आहे ते. आणि तुम्ही बघू शकता मी मिक्स करतच आहे, कारण की खोबरं आपलं खाली चिपकू शकतं. 2 वाटी ओलं खोबरं आणि त्यासाठी मी आता 1 वाटी गूळ घेतलेला आहे. इथे खोबऱ्याचा आपला कलर थोडा चेंज झालेला आहे, बघा गुलाबी झालेला आहे खोबरं. आणि आपल्याला आता जास्त अगदी खोबऱ्याला मला 5 ते 6 मिनटं होते परतून झाले होते. आता आपण 3 मिनटं परत गूळ आणि खोबरं शिजवून घेणार आहोत. गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही. आता बघा परतून घेते मी. गूळ आपला आता थोडा थोडा मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवरच करत राहायचं आहे. बघा आता थोडा गूळ मेल्ट झालेला आहे आपला. अजून 2 मिनटं फक्त गॅस आपण चालू ठेवणार आहोत.
एकूण मला 3 ते 4 मिनटं लागलेले आहेत. आणि इकडे मी आता मग ड्रायफ्रूट्स बारीक कापून घेतलेले आहे. बदाम, काजू, पिस्ता, मनुके टाकलेले आहे त्यात. आणि गॅस मी बंद करून घेतलेला आहे. वेलची पावडर पण टाकलेली आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी एक लाटी घेऊन पोळी लाटून घेणार आहे, जेणेकरून आपले मोदक सारखे येतील. पोळी बारीक लाटतो आपण, करतो आपण, तशी करायची नाही आहे. आपल्याला मीडियम करायची आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीकही नाही, अशी आपल्याला पोळी लाटायची आहे. मीडियम पोळी लाटायची आहे. आणि एका वाटीच्या मदतीने मी मोदक मी आता कापून घेणार आहे. साच्याच्या मदतीने तुम्ही सुद्धा करू शकता. अशा प्रकारे गोलसर कापून घेणार आहे, कारण की आपले सगळे मोदक एकसारखे येतील या प्रकारे. आणि बघा, अशा कळ्या दुमडून घ्यायच्या आहे वरून खालपर्यंत, जेणेकरून आपल्या मोदकाला मस्त कळ्या येतील. त्यात सारण भरायचं आहे, खूप सारं सारण टाकायचं आहे आणि दाबून वरती बघा अशा आकाराने आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहे आणि आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा अशा प्रकारे. आता मी दुसरासुद्धा मोदक तुम्हाला करून दाखवते. बघा, कळ्या पाडलेल्या आहेत आणि कळ्या एक साईडला करायच्या आहेत अशा प्रकारे आणि बोटानेच बघा कळ्या दुमडून घ्यायच्या आहेत. तर आपला बघा किती सुबक असा मोदक तयार झालेला आहे. इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण तळून घेऊया मोदक. जास्त तेल गरम करायचं नाही. आता मी गॅस थोडा कमी करून दिलेला आहे. आता कमी गॅसवर 5 मिनटं मोदक परत आपण शेकून घेणार आहोत उलटी पलटी करून. मग आपल्या मोदकाला किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी बिस्किटासारखा कलर आलेला आहे आणि मोदक किती सुंदर झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा करून बघा अशा प्रकारे मोदक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.